पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर दोन दिवस जेवायचं नाही, दोन दिवस जेवायचं नाही. आणि पप्पांना आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते नाही.
शिंदे गटातील शिवसेनेचे आमदार संतोष बांगर हे वेगवेगळ्या विधानानं कायम चर्चेत असतात. आता पुन्हा एकदा त्यांच्या एका वक्तव्यानं ते अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. ते नुकत्याच एका जिल्हा परिषदेच्या शाळेत गेले. तिथल्या विद्यार्थ्यांना त्यांनी आई पप्पांना सांगा मला मतदान करायला, जर संतोष बांगरला मतदान केलं नाही तर दोन दिवस जेवणार नाही अशी धमकीच द्या, असा अजब सल्ला त्यांनी थेट शाळेत जाऊन दिलाय. त्याचा हा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय. शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना बांगर यांनी काय सांगितलं एकदा ऐकाच.
पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर दोन दिवस जेवायचं नाही, दोन दिवस जेवायचं नाही. आणि पप्पांना आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते नाही. पण सल्ला कोणाला मतदान करायचं, कोणाला, जरा जोरात कोणाला?
आमदार बांगर हे औंढा तालुक्यातील लाखमेता येथील जिल्हा परिषद शाळेतील खोल्यांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी शाळेत विद्यार्थ्यांना हा अजब सल्ला दिला. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांनीही बांगर यांच्यावर टीकेची झोड उठवली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ट्विट करत अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. ते आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, निवडणुकीत आणि निवडणुकीशी संबंधित कोणत्याही कामात, प्रचारात लहान मुलांचा वापर करू नका. हे निवडणूक आयोगाचे आदेश असताना सुद्धा सत्ताधारी पक्षातील आणि मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतील आमदार हे सगळं करतोय, ते सुद्धा शाळेत जाऊन. आयोगाच्या नियमांची पायमल्ली करणाऱ्या संतोष बांगर यांच्यावर निवडणूक आयोग कारवाई करेल का? राज्यातील शिक्षण मंत्री स्वतःच्या पक्षातील आमदार शाळेत जाऊन हे सगळे प्रकार करत असताना झोपले आहेत का? हे योग्य आहे का, असा प्रश्न वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे आता शिंदे गटाकडून आणि बांगर यांच्याकडून त्याला काय प्रत्युत्तर मिळते हे पाहावं लागेल. Farooq Shaikh, Lokmat dot com, Hingoli.